मी डेली सोपचं नेहमी म्हणते की आपल्या आयुष्यासारखं असतं की उद्या काय एपिसोड लिहून येणार आहे आपल्याला माहीत नसतं, किंवा उद्या काय घडणार आहे, किंवा आपण म्हणतो ना की आजचा दिवस कधीच, रोजचा दिवस कधी सेम नसतो, आजचा वेगळा असतो, उद्याचा वेगळा असतो. तसं अचानक एक दिवस असं कळलं आणि अर्थातच खूप मोठा धक्का बसला. तर ते कॅरेक्टर माझ्यामध्ये आता यायला लागले असं मला वाटतं. म्हणजे मी जेव्हा माझ्या इतर नात्यांना ते पडताळून बघते तेव्हा मला असं वाटतं जर कोणी डाऊन असेल, कोणी जर डिप्रेस्ड असेल, कोणी जर फिलिंग लो असेल तर I can be a good cheer girl.
<laughs> नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ.
<laughs>
आपली सगळ्यांचीच आवडती लोकप्रिय मालिका aai kuthe kay karte ही आता वेगळ्या वळणावर आहे आणि तुम्ही प्रोमो बघितले असेल, त्यानंतर अनेक शंका असतील, अनेक प्रश्न असतील, तर मलाही त्या शंका होते, ते प्रश्न होते, त्यासाठीच मी थेट आईला भेटायला आली आहे. अभिनेत्री मधुराणी आहेत माझ्यासोबत. खूप खूप स्वागत आहे सकाळमध्ये.
Hi, thank you, thank you.
आणि तुम्ही इतका मोठा धक्का दिला आम्हा सगळ्यांना, त्याच्यानंतर असं झालं की नेमकं काय होतंय, एक वेगळं वळण तर आहेच आणि त्यामुळे मी खास मालिकेच्या सेटवर येऊन तुम्हाला विचारायला आले की हे काय होतंय, म्हणजे अनेकांना दुःखही झाली, अशा प्रतिक्रिया मिळाल्या असतील, तर प्रेक्षक काय रिॲक्ट होत आहेत?
ही प्रेक्षकांची मिक्स रिॲक्शन आहे, कारण आशुतोष हे कॅरेक्टर सगळ्यांना खूप आवडायचं, कारण प्रत्येकीला वाटावं की आपल्याला असा इतका समजूतदार नवरा असायला हवा, इतकं प्रेम करणारा, तसं ते कॅरेक्टर होतं. Arundhati ची आणि आशुतोषची केमिस्ट्री खूप छान होती, त्यामुळे हा धक्का मोठा आहे, हा आम्हालाही आहे. कारण मी आणि ओमकार आम्ही खूप चांगले मित्र होतो, पण या मालिकेमुळे अजून घट्ट मैत्री झाली. आम्ही खूपच छान मजा करायचो शूट करताना, ते सगळं मला मिस होणार आहे. <laughs>
आणि तो बॉन्ड आम्ही देखील मिस करू. पण ताई, तुला जेव्हा सांगण्यात आलं की अशा पद्धतीचा बदल होणार आहे मालिकेत, कारण हे अगदीच वेगळं वळण आहे, ज्या पद्धतीने मालिकेचा सूर आता सध्या जुळत होता त्याच्यात एक वेगळं वळण येणं किंवा अशा पद्धतीचं, तुलाही धक्का बसला असेल की असा मोठा ट्विस्ट येणार आहे?
आम्हाला कोणालाच कल्पना नव्हती. आणि जसं मी डेली सोपचं नेहमी म्हणते की आपल्या आयुष्यासारखं असतं की उद्या काय एपिसोड लिहून येणार आहे आपल्याला माहीत नसतं, किंवा उद्या काय घडणार आहे, किंवा आपण म्हणतो ना की आजचा दिवस कधीच, रोजचा दिवस कधी सेम नसतो, आजचा वेगळा असतो, उद्याचा वेगळा असतो. तसं अचानक एक दिवस असं कळलं आणि अर्थातच खूप मोठा धक्का बसला आणि तो अजूनही पचवतोय आम्ही. <laughs>
प्रेक्षकही पचवतात आणि विविध भाग आल्यानंतर ते समोर येईलच. जी आई सगळ्यांसाठी उभी होती पाठीशी, आपली मुलं असतील, नवीन परिवार आला, त्याच्यातली जी सगळी मंडळी असेल त्यांना सामावून घेतलं त्या आईने. आता आई एकटी पडली आहे आणि याच्यात सासू आई बनून येते.
हो
खरं तर हे खूप मोठं महत्वाचं वळण आहे आणि लेखकांचं कौतुक की अशा पद्धतीचं ते लिहिलं गेलेलं आहे, त्याबद्दल.
हो, म्हणजे काय असतं, खरं आपलं कोण आहे आणि खरा जीव आपल्यावर कोणाचा आहे ते खडतर काळातच समजतं. आणि Arundhati ला आता अशा स्टेजला पोचले की तिला आपलं म्हणावं तसं तिच्या आई आणि भावाशिवाय कोणी नाहीये. पण ज्या फॅमिलीसाठी तिने इतकी वर्ष खस्ता काढल्या किंवा ती राबली, त्या फॅमिलीने पुन्हा एकदा तिला आपलंसं केलं आणि ह्यातनं तिला उभं करायला ते पुन्हा तिला घरी घेऊन आलेत आणि पाठीशी उभे आहेत. हा मला असं वाटतं की लोकांना हा ट्विस्ट आवडणार आहे असं मला वाटतं.
आणि समृद्धीमध्ये परत आली आहे त्यामुळे.
डेफिनेटली समृद्धीमध्ये परत आली, त्यामुळे समृद्धीमध्ये विविध रंगांचे कॅरेक्टर्स आहेत, <laughs> त्यामुळे जी मजा आपल्याला अपेक्षित आहे ती सगळी येणार आहे.
येणार आहे. पण मधुराणी म्हणून इतक्या मला वाटतं 4-4.5 वर्षांचा हा प्रवास आहे, त्याच्यामध्ये आईचं पात्र इतकं जगलं, म्हणजे विविध कार्यक्रमांना जाताना किंवा तिथेही तेच मधुराणी न बोलता की आई म्हणून एक ओळख मिळालेली आहे.
हो.
हे पात्र जगत असताना या आता कुठे बघते, कारण तो प्रवास तो 4-4.5 वर्षांपूर्वी सुरू झाला होता. आईचं पात्र जगल्यानंतर, Arundhati चं पात्र जगल्यानंतर Arundhati चे काही गुण जे आहेत ते आपल्याला असं वाटतं की अरे हे Arundhati ने खूप छान पद्धतीने टॅकल केली आहे ती सिच्युएशन, आणि ती मधुराणी म्हणून असं वाटतं की अरे अशा पद्धतीच्या गोष्टी घडू शकतात.
हो. हो, मला असं वाटतं की मला Arundhati ना कुठल्याही प्रसंगात कुठल्याही कॅरेक्टरला खूप छान समजावून सांगू शकते, धीर देऊ शकते, आधार देऊ शकते. आणि 4 वर्ष मी गेले हे काम करते, म्हणजे प्रत्येक मूल, मुलगा, नातेवाईक कोणी ना कोणीतरी कुठल्या ना कुठल्या प्रसंगातून जाताना Arundhati ने ती त्यांना म्हणतो ना आपण की एक आशेचा किरण दाखवणं, एक सपोर्ट करणं, तर ते कॅरेक्टर माझ्यामध्ये आता यायला लागले असं मला वाटतं. म्हणजे मी जेव्हा माझ्या इतर नात्यांना ते पडताळून बघते तेव्हा मला असं वाटतं जर कोणी डाऊन असेल, कोणी जर डिप्रेस्ड असेल, कोणी जर फिलिंग लो असेल तर I can be a good cheer girl.
वा, त्याचं क्रेडिट Arundhati ला जातं मला असं वाटतं.
<laughs> Credit Arundhati.
पण आता समृद्धीमध्ये आल्यानंतर मुलं आहेत, बऱ्याच वेळा त्यांच्यासोबतही खटके उडत होते. अनिरुद्ध आहे, संजना आहे, या सगळ्या गोष्टी टॅकल करायच्या.
हो.
Arundhati कशी करणार या गोष्टी टॅकल?
काय बाई माहीत मला कशी करणार आहे. एक तर तिला स्वतःच झालंय थोडं आणि त्यात आता हे नवीन नवीन बघेल, पण तिने आतापर्यंत खूप सहन केलंय. तिचे वडील गमावले लहान वयामध्ये, तिने ज्या संसाराला संपूर्ण आयुष्य दिलं तिथे मोठा तिची फसवणूक किंवा धोका सहन केला आणि त्यातनंही ती उभी राहिली. तर ज्याच्यामध्ये धाडस असतं त्याचीच देव परीक्षा बघत असतो. त्यामुळे तिला एक दर टप्प्यावर तिला एक नवीन स्त्रीत्व सापडत गेलं, आता वेगळं काहीतरी सापडेल असं वाटतं.
मला वाटतं हा टप्पा देखील मोठ्या हिमतीने Arundhati पार करेल. मधुराणी, खूप छान वाटलं बोलून आणि तुमच्या सेटवर आलो आणि असे छान ट्विस्ट देत राहा आणि जी मालिका आहे पुन्हा एकदा मला वाटतं नंबर 1 गाठेल.
Thank you so much.
<laughs> शुभेच्छा त्यासाठी. Thank you so much.
Thank you so much. Thank you very much. Thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.